जालन्यातला आक्रोश मोर्चा, आता त्या आक्रोश मोर्चाला किती दिवस झालं? कमीत कमी मला वाटतं दोन आठवडे तरी नक्कीच झालं असेल. तर त्या जालन्यातल्या आक्रोश मोर्चेचं आज व्हिडिओ काहीला जे खाज आहे, खाज असणारे लोक व्ह्यूजसाठी उकंडा उकरायची सवय, व्ह्यूजसाठी जालन्यातल्या मोर्चाला दोन आठवडे झाले आणि त्याचं स्पष्टीकरण आज पण चालू आहे. मागं एकदा झालं बरं का, मागं एकदा स्पष्टीकरण झालं, पण तोच व्हिडिओ डबल जरांगे पाटलांच्या बदनामीसाठी. आता मी पब्लिकला एक विचारते, जालन्यातल्या मोर्चाला दोन आठवडे झालं, आता त्यावेळेस एक व्हिडिओ पडला, मग आत्ता व्हिडिओ पडायची आजच्या तारखेला काय गरज आहे म्हणजे उकंडा उकरण्याची? म्हणजे आता व्ह्यूज भेटण्यासाठी अशा लोकांना सनसनीत एखादी बातमी नाही भेटलेली किंवा आता जरांगे पाटलांना बदनाम करायला हे नाही भेटलेलं, ती दस साहेब मोर्चेत सामील होणार नव्हते किंवा मोर्चेत सामील नाहीत झाले आणि त्या मोर्चेत जी क्रांती मोर्चेचे जी होते बांधव त्यांनी ही जालन्यातला आक्रोश मोर्चा ठेवला होता. त्या बांधवांनी सांगितलं की राजकारणातल्या गोष्टी बोलू नका, जातीभेदावर बोलू नका. तर मी पब्लिकला एकच विचारते, जरांगे पाटील वेळोवेळी भाषण केलं, वेळोवेळी बोलले, पण त्यांच्या तोंडात कधी ह्या जातीचा आणि त्या जातीचा जाती धर्मावर कधीही आलेलं नाही, राजकारणावरती बोलले नाही. ते राजकारणावर कुठल्या प्रकारे बोलतात, जे गोरगरिबावर अन्याय करतात असं सगळ्याच पक्षाच्या लोकांना बोलतात. आता ही स्पष्टीकरण देणारे लोक कसं करतात, एकाच पक्षाची साईड घेऊन बोलतात आणि दुसऱ्या पक्षाला मात्र घाणघाण शिवीगाळ करतात. आणि आज तीच लोक सांगतात की राजकारणी लोकांनी यायचं नाही. आता तो व्हिडिओ मी आज बघितला, व्हिडिओ टाकलेला बघितला की किती वाजता, तर मी पाहिलं तेव्हा चार तास झाले ते व्हिडिओ टाकून. तर आज मी सांगते, जी लोक असं जरांगे पाटलांनी जालन्यातल्या मोर्चेत काय स्टेजवर बोलवलं तरी गेले नाहीत किंवा बोलले नाहीत असं म्हणून दोन आठवड्याखाली झालेल्या गोष्टी जर आत्ता काढून बोलत असतील तर अशा लोकांना एकच विचारते मी, तुम्ही संतोष भैयाच्या कुटुंबाला आधार द्यायला किती गेले तो? तुम्ही कुठल्या मोर्चेत सामील झालेत? मग जर तुम्ही स्वतः सामील होत नाहीत तर जग काय करतं? इकडं बघू नका ना, स्वतःच्या व्ह्यूजसाठी, स्वतःच्या व्ह्यूजसाठी. आणि खाली कमेंट करणारे पण लोक हेही बघत नाहीत की बाबा तो व्हिडिओ केव्हाचा आहे, जालन्यातला मोर्चा केव्हाचा आहे. लगेच खाली कमेंटमध्ये रोखठोक बोलणं, असं बोलणं. अरे काय, जरा सत्यता पडताळून पाहण्याचा प्रयत्न करा. ज्या वेळेला तुमच्या लक्षात सत्यता येईल त्यावेळेला खूप उशीर झालेला असेल. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, जरांगे पाटील ही संतोष देशमुखांच्या कुटुंबासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत न्याय भेटावा म्हणून. आज आजची आजची सत्य आजची घटना सांगते, जरांगे पाटील त्या कुटुंबाच्या घरी गेले भेट द्यायला.
कुटुंबाच्या घरी गेले भेट द्यायला, त्यावेळेला संतोष भैयाची मुलगी रडत होती आणि जरांगे पाटलांना सांगत होती की आम्हाला तुमचा खूप मोठा आधार आहे, तुम्ही आम्हाला न्याय मिळवून देऊ शकताय, पण तुम्ही जर उपोषणाला बसलेत तर आमच्या कुटुंबाकडे लक्ष कोण देईल. आणि ती क्लिप तुम्हाला दाखवते मी. ती मुलगी रडत होती त्यावेळेला जरांगे पाटलांनी तिला आधार दिला आणि सांगितलं की रडू नको म्हणले, तुमच्या कुटुंबाला माझा कायम आधार राहणार आहे आणि संतोष भैयाचा जी कुणी आहेत आरोपी त्यांना मी सोडणार नाही, मी बदला तर घेणारच, पण माझा जी गोरगरीब समाज आहे ना त्यांच्या लेकरा बाळांचा पण प्रश्न आहे. उद्या ती शिक्षण घेत आहेत, त्यांना नोकऱ्या लागायच्यात, त्यामुळं मला त्यांच्यासाठी बी संघर्ष करावा लागणार आहे आणि मला उपोषणाला बसावं लागणार आहे. ही आज आज झालेली घटना आहे बरं का. संतोष भैयाचे भाऊ पण जरांगे पाटलांपाशी रडत होते, तेव्हा जरांगे पाटील त्यांना पण समजवत होते. आणि ती का रडत होते तर त्यांचं असं म्हणणं आहे की जर जरांगे पाटील उपोषणाला बसले तर संतोष भैया देशमुखाचे जे आरोपी आहेत आणि संतोष भैयाचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला न्याय देण्याकडं किंवा लक्ष विचलित होईल, जरांगे पाटलांचं त्या कुटुंबावरचं दुर्लक्ष होईल उपोषणाला बसल्यामुळं, असं त्या चिमुकल्या पुरीचं म्हणणं आहे. आणि मी व्हिडिओमध्ये वरडून वरडून सांगताना ऐकलं की पोरगी रडत होती एवढ्या गर्दीत माझा बाप कुठं दिसेना. हो, मुलीला तिचा बापाविषयी अंतकरणात प्रेम वाटणार, बिचारी रडती, त्यांचं कुटुंब खचून गेलं आणि तुम्ही तुमच्या व्ह्यूजसाठी त्याचा आज पण वापर करताय. मग जर तुम ठीक आहे, जरांगे पाटलांना काळजी नाही, जरांगे पाटील राजकारण करतात, तुम्ही कधीच कुठल्या पक्षाविषयी बोलले नाहीत का? आणि जर तुम्ही राजकारण करत नाहीत तर तुम्ही एकदा पण आत्तापर्यंत एकदा पण त्या कुटुंबाला भेटायला का नाही गेले? एक तुम्ही लेडीज म्हणून त्या मुलीला आधार द्यायला का नाही गेले की बेटा रडू नको, मी आहे तुझ्या पाठीशी म्हणून? असं काम आहे हो. ज्ञान सांगी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला, हेच काम झालं. मी आज पाहिलं जरांगे पाटलांच्या मनाचा मोठेपणा. का त्या कुटुंबाला असं म्हणजे लक्षात कधी आलं नाही का की जरांगे पाटील राजकारण करतात, त्या कुटुंबाशी खेळतात? का तर ती खेळतच नाहीत, ती राजकारण संतोष भैयाच्या खुनात कुठंच राजकारण करत नाहीत. म्हणून त्या कुटुंबाला माहिती आहे जरांगे पाटलांनी संघर्ष केला तर लवकर त्या कुटुंबाला न्याय मिळेल आणि ती पावर आहे जरांगे पाटलांकडं. म्हणून आज त्या संतोष भैयाची मुलगी ढस ढसा रडत होती जरांगे पाटलांपाशी. ते ऐकताना आपल्या पण डोळ्यात पाणी येतं, ते ऐकताना आपल्या पण डोळ्यात पाणी येतं. स्पष्टपणे सांगत होती की दादा तुम्ही उपोषणाला बसले तर आमच्या कुटुंबाकडं दुर्लक्ष होईल तुमचं, तुमचा आम्हाला खूप मोठा आधार आहे. पोरगी काय म्हणत होती की दादा तुमचा आम्हाला खूप मोठा आधार आहे, तुम्हीच आम्हाला न्याय मिळवून देऊ शकताय. हे कोण बोलत होतं? तर संतोष भैया देशमुखाची मुलगी बोलत होती आज. आणि तुम्ही काय बोलताय? म्हणजे जनतेची दिशाभूल करायचं काम तुम्ही करताय. तुम्हाला लय काळजी आहे ना संतोष भैयाची, तुमच्या मनात लय प्रेम आहे ना त्यांच्याविषयी, आपुलकी वाटती ना, मग का नाही गेले एकदा पण? तुम्हाला आपुलकी आहे ना त्या कुटुंबाची. तुम्ही तुमच्या व्ह्यूजसाठी जी जातंय, जी पुढं त्यांना आधार देतंय, त्यांची सुद्धा तुम्ही तुमच्या व्ह्यूजसाठी बदनामी करताय. पहिलंच मी सांगितलंय, सूडबुद्धी कुठंही उगवणे चांगलं नसतं आणि तुम्ही ती सूडबुद्धी उगवताय. दोन आठवड्याखालची न्यूज आत्ता दाखवून काय सिद्ध करायचं असतं? अवघड आहे, खरंच अवघड आहे. आणि ही काही लोकांच्या आणखीन पण लक्षात येत नाही, बाकीच्या समाजाच्या आलेलं आहे पण काही लोकांच्या आणखीन पण लक्षात येत नाही. तर सुधरा आता तरी. कसं असतंय, ज्या ज्या वेळेला आपण दुसऱ्यासाठी खड खड्डा खोदतो त्या खड्ड्यात आपण स्वतः पण पडू शकतो. म्हणून इतरांसाठी कधीच खड् खड्डा खोदायचा प्रयत्न करू नका. कारण आपण लोकांचे संसार मोडले तर देव आपला संसार मोडतो, आपण लोकांचं वाटोळं केलं तर देव आपलं वाटोळं करतो, आपण लोकांची निंदा केली तर देव त्याची पण शिक्षा आपल्याला कर्माचे फळ देतोच. एखादा व्यक्ती चांगलं कार्य करत असेल आणि आपण त्या व्यक्तीला बदनाम ठरवण्याचा प्रयत्न केला तर लवकरच त्याची प्रचिती मिळती म्हणजे मिळती. नुसतं स्वामींचं फक्त स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणले ना स्वामी प्रसन्न होत नाहीत. स्वामी प्रसन्न होण्यासाठी योग्य कर्म करणं, निस्वार्थी प्रेम करणं गरजेचं असतं.